घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 99625251, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. जिल्हा परिषद शाळा शिंदेनगर केंद्र तोंडोली, तालुका कडेगाव येथील विद्यार्थिनीने राज्यस्तरीय मंथन स्पर्धा परीक्षेत राज्यात 9वा क्रमांक व जिल्ह्यात चौथा क्रमांक तसेच कडेगाव तालुक्यात पहिला क्रमांक पटकाविला आहे. जिल्हा परिषद शिंदेनगर ही चिखली गावची भाग शाळा आहे. शाळेची पटसंख्या 26 आहे. 2 शिक्षक कार्यरत आहेत. शासनाचे प्रचंड उपक्रम असताना सुद्धा ज्ञानदानाचे काम प्राथमिक शिक्षक करत असतात. या शाळेतील आराध्या प्रगती प्रवीण शिंदे हिने 2025च्या राज्यस्तरीय मंथन परीक्षेत महाराष्ट्र राज्यात 9वा, SANGLI जिल्ह्यात चौथा तर कडेगाव तालुक्यात प्रथम क्रमांक पटकाविला आहे. आराध्या ही शिंदेनगरमधील एका शेतकऱ्याची मुलगी आहे. सर्व स्तरावर तिचे कौतुक होते. भविष्यात स्पर्धा परीक्षेत भरारी मारण्याचं तिचं स्वप्न आहे. तिला मार्गदर्शन करणारे वर्गशिक्षक तथा मुख्याध्यापक गोरखनाथ मोहिते, उपशिक्षक अतुल खेडकर आणि तिचे आईबाबा यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. ग्रामपंचायत चिखली व्यवस्थापन समिती शिंदेनगर यांनी चौका चौकात अभिनंदनाचे बोर्ड लावून तिचं कौतुक केलंय. तिला तिच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिलेत. पुन्हा एकदा जिल्हा परिषद शाळेचा दर्जा उच्चतम असल्याचं सिद्ध झालंय. Bureau report, 7 Star News.